हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा माझा प्लॅन आहे की माझी जी काही आर्टिफिशियल बाल्कनी आहे, आर्टिफिशियल मी जे काही ग्रास टाकले माझ्या बाल्कनीमध्ये, तर त्याच्याशी रिलेटेड मला कमेंट्स होत्या 2-3 की मी ती कशी मेंटेन करते, कशी क्लीन करते. तर तोच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण खूप दिवसांनी, म्हणजे गोवा फिरायला जाण्या अगोदर 1 महिना मी ती क्लीन केलेली नाहीये. त्यानंतर फिरून येऊन 15 दिवस होऊन गेले तरी अजून ती क्लीन केलेली नाहीये. तर कंडिशन खरंच तिची खूप खराब झाली आहे. प्लांट्स मेंटेन करण्यासाठी खरंच खूप लक्ष द्यावं लागतंय. तर माझे प्लांट्स अगदीच मेंटेनन्सला आलेले आहेत. खत वगैरे त्यांना घालायचं आहे. त्यांना ॲक्च्युअलमध्ये आहोंनी एक धुतलं होतं मी नसताना, पण ते माझ्या पद्धतीनं म्हणजे माझ्या प्रमाणात इतकं काही क्लीन नाही आहे. तर मला ते पुन्हा क्लीन करायचं आहे आणि आर्टिफिशियल ग्राससुद्धा मी क्लीन करणार आहे. तर व्हिडिओ हा कंटिन्यू बघत राहा. प्रितीश मला मदत करतोय, कारण हे सगळं करण्यासाठी आपण एकटं नाही पुरेसं पडू शकत. आपल्याला मदत ही घ्यावीच लागते, कारण कुंड्या उचलून उचलून कंबर जाते पुन्हा एकदम कामातून, कारण त्या हेवी असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ हा माझा शेवटपर्यंत बघत राहा. तिकडे बघा प्रितीशची ये जा ये जा आतमध्ये सुरू आहे, कारण मी त्याला सांगितलंय आता तुझं सगळं बंद कर आणि चल माझ्या मदतीला. चला तर मग.
ही अशी काहीशी आहे सध्याची माझ्या गॅलरीची अवस्था. तर तुम्ही बघू शकता की काही पानं सुकलेली आहेत ज्यांना काढायचं आहे. हे आर्टिफिशियल प्लांट आहे ज्याच्यावरती खूप सारी डस्ट जमा झालेली आहे आणि प्रत्येक आठवड्याला जरी क्लीन केलं तरी ही इतकी डस्ट एक आठवड्यामध्ये जमा होतेच. तर बघू शकता ही अशी एक पायपुसणी मी आतल्या साईडला टाकलेली आहे गॅलरीमध्ये, म्हणजे इथून आतमध्ये जाताना पाय व्यवस्थित पुसून आपल्याला जाता येईल, कारण नाही म्हटलं तरी धूळ असतेच. तर इथे बघू शकता की प्लांट्स कसले खराब झाले आहेत, कारण खरंच खूप दिवस झाले यांना आंघोळ घालून सुकलेली जी काही पानं असतात ना ती अशी ह्या ग्रासवरती पडलेली असतात. तर हेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे की मी कशा पद्धतीनं ही गॅलरी क्लीन करत असते, मेंटेन ठेवत असते. मी आणि प्रितीश दोघांनी मिळून आत्ता गॅलरी पूर्णपणे रिकामी करण्यास सुरुवात केलेली आहे. आर्टिफिशियल ग्रास जर का व्यवस्थित क्लीन करायचं असेल तर ते अगदी रिकामं असायला हवं, म्हणूनच अगदी पूर्णपणे ही गॅलरी मी रिकामी करून घेते. फक्त तुळशी वृंदावन सरकवून ठेवलं जातं आणि याचसाठी आपल्याला इतर कोणाची तरी मदत घेणं खरंच गरजेचं आहे. तेच मी आज माझ्या प्रितीशला घेतलं आहे. घरामध्ये जितकी ग्रीन झाडं तितकं घर खरंच खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं. बऱ्याच जणींच्या माझ्या घराला कमेंट्स आहेत, कारण त्याचं रिझन हेच आहे की माझ्या घरातील प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला प्लांट्स दिसतील आणि प्लांट्स पॉझिटिव्ह वाईब्स ॲटोमॅटिकली घेऊन येतात. त्याच्यासाठी आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत.
नॅचरल प्लांट्स हे खरंच आपल्याला खूप आनंदी ठेवतात, हॅप्पी ठेवतात, आपल्याला ते एकत्र आणतात, कारण आपण त्यांच्या सानिध्यात जाऊन. आता ही बाल्कनीच बघा ना, किती ग्रीन ग्रीन दिसते. हॉलमध्ये बसल्यानंतर डोळ्यांना इतका सुकून दिसतो ह्या गॅलरीकडे बघितल्यानंतर की ॲटोमॅटिकच इव्हिनिंगला किंवा संडे मॉर्निंगला किंवा सॅटर्डे इव्हिनिंग मॉर्निंगला तिथे जाऊन बसण्याची इच्छा होते. तर आता अशा पद्धतीनं मी सगळे प्लांट्स बाथरूममध्ये आणले आहेत. बाथरूमच्या बाहेर ठेवले सुरुवातीला, त्यानंतर वन बाय वन हे अशा पद्धतीनं हेल्थ फॉसेटच्या प्रेशरने छानपैकी याची धूळ काढून घेते आहे. सर्व झाडांना स्वच्छ अंघोळ घालते आहे, क्लीन करून घेते आहे आणि अशाने खरंच झाडं खूप टवटवीत होतात.
इतक्या साऱ्या कामाला बरोबर 1 तास माझा गेला आहे. बघू शकता तुम्ही 4:30 वाजून 10 मिनटं झालेली आहेत, 4:40 झालेले आहेत. आणि मी आणि प्रितिशनं कुंड्या आतमध्ये घेतल्या बाथरूममध्ये आणि छान स्वच्छ प्रॉपर झाडं आणि कुंड्या दोन्ही धुतलेले आहेत. छान टवटवीत झालेली आहेत माझी झाडं. इथं ठेवली आहेत मी समोर, जी काही किचनच्या समोर जी खिडकी आहे ना तिथेच ठेवलेले आहे. आणि बाल्कनी मोकळी करून घेतली आहे, कारण आता मला तिकडे क्लिनिंग करायचं आहे. चला मी तुम्हाला दाखवते की सध्या काय अवस्था आहे. पॅसेजमध्ये घाण होते, बाथरूम घाण होतं, पण ते काय आपण 10-15 मिनिटात क्लीन करू शकतो. हे ॲटलिस्ट खरं तर 15 दिवसातून एकदा तर हे असं झालं पाहिजे. केलं तर मी कंटिन्यू करत असते, होत असतं माझ्याकडून, आणि नाही म्हणजे नाही. म्हणजे जसं की आता हे जास्त बाहेर फिरणं वगैरे झालं ना की मग ह्या अशा कामांकडे नक्कीच दुर्लक्ष होतं, म्हणजे ॲटलिस्ट माझं तरी होतं. अगदी खरं खरं सांगते मी तुम्हाला. तर तसंच यावेळेला झालं होतं. पण आत्ता जेव्हा या झाडांना मी आंघोळ घातली आहे, इतकी क्यूट दिसायला लागलेत ना. आणि फक्त ही बाहेरची झाडं आहेत, आतल्या झाडांना मी वेळच्या वेळी क्लीन ठेवलेलं आहे, त्यांना काही गरज नाही आज आंघोळ घालायची, ते टकाटक आहेत एकदम. फक्त बाहेरच्या झाडांकडे दुर्लक्ष झालं होतं. तर आता हे मी पटकन तुम्हाला दाखवते एक छोटीशी क्लिप की कसं कसं झाली अवस्था, आणि बाल्कनी क्लीन करायला सुरुवात करते. तर इकडे बघू शकता छान स्वच्छ झालेली आहेत. बरं वाटतं. हा मनी प्लांट तर माझा कसला क्यूट आहे. मनी प्लांट हा ना मेंटेनन्सला खरंच खूप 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 सोपा आहे आणि तुम्हालाही माहिती असेल. आता मी विचार करतीये की ही जी व्हाईट कुंडी आहे ना, यामध्ये जे झाड होतं ना ते माझं गेलं रोगाने, आणि त्यामध्ये मी आता मनी प्लांटच लावायचा विचार करतीये. आणि अजून एक आहे गुलाबाचं, जे जगतही नाही आहे मरतही नाही आहे अशी अवस्था आहे. इथे त्याला बघू शकता तुम्ही, कोळे कोळे कोंब आलेले आहेत. तर बघूया, पण फुल काही लागत नाही त्याला, तर त्यालाही काढून टाकेन आणि तिथे पण मनी प्लांटच लावेन किंवा एखादं लो मेंटेनन्सचं झाड लावेन. आणि इकडे बघू शकता ही अवस्था आहे, कचरा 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 कचरा. बाथरूमची अवस्था बघू शकता. हे तर माझं झाड ना मरता मरता वाचलंय आणि असं छान तरतरून आलंय. हां, याला मी शिफ्ट करू शकते मोठ्या कुंडीत, कारण आता हे मोठ्या कुंडीत शिफ्ट करण्यासारखंच झालेलं आहे. इकडं एवढा सारा मी कचरा काढलेला आहे झाडांचा. बाथरूम मी करेन आता क्लीन. हे झाड पण माझं छान क्लीन झालेलं आहे. पहिली बाल्कनी क्लीन करून घेते आणि मग या बाथरूमकडे बघते. चलो,
artificial lawn clean करताना सगळ्यात अगोदर मी जो काही सुकलेल्या प्लांटचा पालापाचोळा पडलेला असतो तो असा व्यवस्थित काढून घेते. म्हणजे हा मोठा मोठा असतो, हाताने इझिली निघू शकतो. तर तेच मी इकडं करते आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मग व्हॅक्यूम क्लीनरनी यामधला कचरा काढून घ्यायचा, यामधली डस्ट काढून घ्यायची. तर सुरुवातीला जे काही मी प्लांट्स आतमध्ये घेतले होते बाथरूममध्ये, त्यांना धुताना जो काही त्यांचा सुकलेला पाला होता तो मी काढला आहे कचऱ्यामध्ये. इथे बघू शकता हा इतका सारा पाला निघालेला आहे. आणि इथे तुमचं असं होतं का सांगा मैत्रिणींनो, माझं नेहमी होतं की यातला ब्लोअर कुठला आणि ड्रायर कुठला, म्हणजे कुठे <laughs> नेमकी ती पिन घालायची हेच समजत नाही मला. आणि आता गॅलरीचा हा जो काही ग्लास आहे आणि त्याच्या आजूबाजूचा हा परिसर, इथे समोर कुंड्या ठेवल्यामुळे इथे प्रॉपर आपल्याला क्लिनिंग रोजच्या रोज करता येत नाही, तर म्हणूनच हे 15 दिवसातून एकदा व्हायला हवं. तर मी सगळी या भिंतीवरची जाळी जळमटं, या फ्रेमवरची जाळी जळमटं आणि खालची सगळी धूळ पहिल्यांदा व्हॅक्यूमनी मोठी मोठी क्लीन करून घेतली. हे अशा पद्धतीने व्हॅक्यूम क्लीनरनी या ग्रासमध्ये, या गवतामध्ये आतमध्ये जाऊन बसलेला पालापाचोळा किंवा काही माती वगैरे असेल ना, तर खरंच व्यवस्थित निघते अगदी.
5:15 झाले आणि आत्ता जस्ट व्हॅक्यूम झाला माझा. आणि आत्ता मी अपडेट देते तुम्हाला की जेव्हा आपण आर्टिफिशियल बाल्कनी व्हॅक्यूमनी क्लीन करतो, ती चांगल्या क्वालिटीची घ्या जर का तुम्ही करणार असाल तुमच्या घरामध्ये बाल्कनीमध्ये, कारण त्याचे जे धागे आहेत ना ते एकदम स्ट्रॉंग पाहिजेत. आणि मी जी घेतली आहे ती एकदम दाटवाली आहे. आणि आता मी दाखवते की व्हॅक्यूम केल्यानंतर कितपत क्लीन होते आणि मग पुढे काय करायचं अजून क्लीन होण्यासाठी. हां, चला मग व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू.
तर बघू शकता
ही अशी दिसतीये. तुळशी वृंदावन अजून क्लीन करायचं आहे. तर यामध्ये जी काही माती वगैरे पडलेली असते ना ती व्हॅक्यूमनी खेचून घेतली जाते सगळी. ठीक आहे, तर बघू शकता छान झाली आहे टकाटक. आता ही याच्या ज्या प्लास्टिकवरती जी काही धूळ आहे ते मी कशा पद्धतीने क्लीन करते, तर अगदी सोपी पद्धत आहे. चला,
यानंतरची स्टेप म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हे तुळशी वृंदावन क्लीन करून घ्यायचं आणि तेच मी स्वच्छ कपडा घेऊन अगदी पुसून घेते.
तर ना हे कॉटचा ओटा आहे, सॉरी हा कॉटचा तुळशी वृंदावन आहे हे कॉटचं. तर हे ना क्लिनिंगला फारच इझी आहे, पटकन छान असं क्लीन होतं. आणि 4-5 दिवस झालं दिवा लागलेला नाही यामध्ये, दिवासुद्धा धुळीनं भरला आहे.
या तुळशी वृंदावनाचा सरफेस अगदी प्लेन असल्यामुळं इझिली हे क्लीन होतं. व्हाईट तुळशी वृंदावनासारखे याला डाग नाहीत पडत.
घरातील आपल्या प्रियजनांसाठी आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा घर अगदी स्वच्छ असलं की खूप सकारात्मक वाटतं, खूप छान वाटतं आणि आपलं रिलेशनसुद्धा खूप त्यामुळे छान राहतं. पण त्यासाठी आपल्या स्त्रियांना किती मेहनत करावी लागते बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्ही अशीच मेहनत तुमच्या घरासाठी करत असाल.
खाली उतर पटकन, खाली उतर, इथं नको चढू वर.
लांबून घे ना, लांबून घे. तू आहेस की, मला काही ब्लाऊज घेणार आहेस का?
मी कसं एवढा लांब नाही येऊन जाऊ द्यायला तुला. अरे खाली ये.
हे क्लिनिंग करताना तुम्ही पाहिलं की प्रितीश घाबरला होता की मम्मी वर चढून हे क्लीन करतीये आणि मला म्हणत होता की बिलकुल चढू नकोस वरती, खाली उतर पटकन.
<laughs> मदत करून करून थकलं, स्वतःचा स्वतःच दूध गरम करून घेतलं <laughs> आणि दूध आणि बिस्किट खायचं चालू आहे. आणि बाय the way, biscuit मला कम्प्लिटली बॅन करायचं आहे घरामध्ये. हे ना लास्ट आहे आता, आता मी बिस्किट आणणार नाही आहे इथून पुढं.
नाही, असं नाही.
ऐसा ही होगा. जास्तीत जास्त तुला एक पुडा मिळेल.
मी खाणार.
कसं काय खाणार मी नाही आणलं तर?
खाणार.
कसं खाणार? अजून बरंच काम काय ते करायचंय. खाऊन घे, एनर्जी घे, कारण ही सगळी झाडं बाहेर शिफ्ट करायची आहेत. मी आता ना पाणी चेंज करून घेते. हे पाणी असं घाण झालंय, काचा आणि ते बाकीचे सगळं क्लीन करून. आता चेअर आणि अजून मला ती हे करायचे ना, क्लीन करायचे ना बाल्कनी, त्यासाठी पाणी चेंज करतीये मी आता.
सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे जशी काही आपण फरशी पुसतो ना त्याच पद्धतीनं मी कपडा घेऊन हे लॉन अगदी प्रॉपर पुसून घेते. म्हणजेच जी काही उरली सुरली धूळ असते, ॲक्च्युअलमध्ये ती सगळी धूळ व्हॅक्यूमने निघालेली असते, पण जेव्हा काही ओला कपडा आपण फिरवतो या लॉनवरून अजूनच ते छान टवटवीत दिसायला चालू होतं. आणि हे लॉन बसवून 6 महिने पण झाले नसतील बहुतेक, बट उन्हाळ्यामध्ये आता हे नक्कीच प्रॉपर काढून एकदा स्वच्छ नळाखाली धुतलं जाणार आहे आणि उन्हामध्ये सुकवलं जाणार आहे. पण आपण काही ते नेहमी धुवू शकत नाही, याला छिद्र असतात ॲक्च्युली, याच्यावरती पाणी टाकलं तरी चालतं, पण त्यापेक्षा हा ऑप्शन मला खूपच बेटर वाटतो आहे की व्हॅक्यूमनी सगळी धूळ कचरा काढून घ्यायचा आणि त्यानंतर ओल्या कपड्यांनी हे पुसून घ्यायचं. रोजच मेडला सांगूनसुद्धा आपण हे पुसून घेऊ शकतो. माझ्याकडे जी राधा येते फरशी पुसण्यासाठी, तिला मी ॲक्च्युली आता सांगून ठेवलं आहे की एक दिवस आड तरी ॲटलिस्ट फरशी पुसून झाल्यानंतर ओल्या कपड्यांनी हे लॉन पुसून घेत जा, म्हणजे कसं छान मेंटेन राहील हे, आणि ती घेते पुसून आणि राहतंसुद्धा ते. पण मध्ये याच्यावरती खूप धूळ होती म्हणून मी तिला पुसून घेऊ नको म्हणून सांगितलं होतं. तर आता हा फायनल लुक बघू शकता. अशा पद्धतीनं छान माझी गॅलरी क्लीन झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी गॅलरी आणि ही माझी क्लिनिंगची पद्धत हे नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ आपण इकडंच एंड करूया. पुन्हा भेटते लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.